नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जे संख्या नावाचं प्रकरण आपण पाहत आहे त्याच्यामध्ये आपण क्रमवार नैसर्गिक संख्या काढणे, क्रमवार समसंख्या काढणे, विषम संख्या काढणे, त्याचबरोबर नैसर्गिक संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज, सम संख्यांची बेरीज बघितलेली आहे. परंतु ती कशी बघितली होती आपण? क्रमवार बघितलेली होती. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रमवार म्हणजे काय की एक पासून. आता आपल्याला आधी मध्ये कुठलीही संख्या जरी दिलेली असेल तरी त्याचा आपल्याला समसंख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज, नैसर्गिक संख्यांची बेरीज कशा पद्धतीने काढायचं आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहे. परंतु ज्यांनी हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर पाठीमागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते पाठीमागचे व्हिडिओ बघा. ते व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला हा टॉपिक जो आहे तो चांगल्या पद्धतीने कळणार आहे. सुरुवातीला तुम्हाला नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या काढता येणं गरजेचं आहे आणि ते एकदा तुम्हाला समजलं की मग पुढे जाऊन तुम्हाला नैसर्गिक संख्यांची, विषम संख्यांची, समसंख्यांची बेरीज काढता येणार आहे. मागच्या तासाला आपण क्रमवार संख्येचं या ठिकाणी बघितलेलं आहे. आता आपण या ठिकाणी काही वेगळ्या पद्धतीची गणित पाहणार आहे आणि ते सोडवत असताना आपल्याला तीन टप्प्यामधून जायचं आहे. पहिला म्हणजे मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की तुम्हाला सगळ्यात अगोदर नैसर्गिक संख्या एकूण किती आहेत त्या काढता आल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला एकूण समसंख्या किती आहेत किंवा एकूण विषम संख्या किती आहेत हे काढता यायला पाहिजे. आणि तिसऱ्यांदा मग सगळं सर्वात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, त्या संख्येची बेरीज करायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने तीन गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, तर आणि तरच तुम्ही आता येणाऱ्या टाईपचे गणित या ठिकाणी बघू शकता. तर पहिलं गणित बघा, अकरा ते पन्नास पर्यंतच्या पन्नास पर्यंतच्या सर्व सम संख्यांची संख्यांची बेरीज किती, बेरीज किती, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. आता मागच्या गणितामध्ये काय होतं की तुम्हाला क्रमवार दिलेलं होतं, म्हणजे एक ते पन्नास पर्यंत, एक पासून शंभर पर्यंत, एक पासून ऐंशी पर्यंत अशा पद्धतीची गणित होती. परंतु आता तुम्ही इथं बघितलं असेल तुम्हाला या ठिकाणी अकरा दिसत आहे आणि या ठिकाणी काय दिसत आहे, पन्नास दिसत आहे. म्हणजे कुठल्याही संख्या असतील, इथं दोन्ही संख्या सम असतील, दोन्ही विषम असतील, एक संख्या सम असेल, एक संख्या विषम असेल, तर या प्रकारची गणितं याच्यामध्ये असणार आहेत. आणि हे सोडवत असताना तुम्हाला या तीन स्टेप फॉलो करायच्या आहेत की तुम्हाला पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घ्या, विषम संख्या काढून घ्या आणि मगच त्यांची तुम्हाला बेरीज काढायची आहे. आता इथं या प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे की समसंख्यांची बेरीज विचारलेली आहे. मग समसंख्यांची बेरीज काढत असताना तुम्हाला सगळ्यात अगोदर समसंख्या किती आहेत हे काढणं गरजेचं आहे. मग आपण काय करूया, स्टेप बाय स्टेप जाऊया. बघा, पहिल्यांदा आपण नैसर्गिक संख्या माहीत करून घेऊया, कारण आपल्याला समसंख्या काढत असताना पहिल्यांदा नैसर्गिक संख्या किती आहेत हे माहीत असणं आवश्यक आहे. मग आपण पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घेऊया. बघा, नैसर्गिक संख्या काढत असताना आपण काय करतो की दिलेली मोठी संख्या घ्यायची, त्याच्यानंतर त्यातून लहान संख्या वजा करायची, वजा केली आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, एक मिळवायचा आहे. आता बघा, हे सोडवत असताना काही विद्यार्थी या ठिकाणी चुकतात. काय करतात विद्यार्थी, पन्नास वजा या ठिकाणी बारा करतात, परंतु यामुळे तुमचं उत्तर काय होणार आहे, चुकणार आहे. कारण मित्रांनो, जरी तुम्ही स्टेप बाय स्टेप गेला, समजा पन्नास मधून तुम्ही अकरा वजा केले, किती राहिले, दहातून एक गेला, उरले नऊ, पाचातून दोन गेले, दिलेलाच्या परत घेतला, पाचातून दोन गेले, राहिले किती तीन आणि अधिक हा एक, बरोबर या ठिकाणी किती उत्तर मिळालं तुमचं, चाळीस उत्तर मिळालेलं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने केले तर या ठिकाणी तुमचं उत्तर चुकणार आहे, ते किती येणार आहे, अडतीस येणार आहे. आणि जर अशा पद्धतीने केलं तुम्ही की पन्नास आणि त्यानंतर बघा वजा अकरा अधिक एक, याची जी बेरीज आहे ती किती येणार आहे, दोन्ही चिन्ह या ठिकाणी भिन्न आहेत म्हणून याची वजाबाकी होणार आणि येणाऱ्या उत्तराला या ठिकाणी काय असेल, मोठ्या संख्येचं चिन्ह असेल. मग बघा, या अकराचं चिन्ह कोणतं आहे, वजा, आणि एकचं चिन्ह कोणतं आहे, अधिक. मग या दोन्हींची चिन्ह भिन्न आहेत आणि ज्यावेळेस चिन्ह भिन्न असतात त्यावेळेला त्यांच्यामध्ये वजाबाकीची क्रिया होत असते. मग याच्यामध्ये काय होणार, वजाबाकीची क्रिया होणार. उत्तर आलं किती तुमचं दहा, अकरातून एक गेला, राहिले किती दहा, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे म्हणजे किती होईल, वजा दहा. आणि हेच वजा दहा इथे तुम्ही जर वजा केले तर तुमचं उत्तर येऊन जाणार आहे किती, या ठिकाणी चाळीस उत्तर येणार आहे. म्हणजे तुमच्या नैसर्गिक संख्या एकूण किती झाल्या, चाळीस झाल्या. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकूण समसंख्या किंवा विषम संख्या किती आहेत ते काढायचं आहे. मग समसंख्या किंवा विषम संख्या काढत असताना आपण काय करतो, त्याला नेहमी दोनने भाग भाग देतो. मग बे एकी बे आणि बे किंवा वीस दोन्ही चाळीस, म्हणजे वीस काय आल्या तुमच्या सम वीस आल्या आणि विषम या ठिकाणी वीस आलेले आहेत. इथंपर्यंत तुम्हाला जर समजलं असेल तर आता सर्वात शेवटची स्टेप आहे ती म्हणजे या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. मग बेरीज करत असताना काय करायचं बघा की समसंख्यांची बेरीज सांगितलेली आहे, समसंख्यांची बेरीज आपल्याला सांगितलेली आहे. मग काय करायचं बघा, दिलेल्या समसंख्या किती आहेत वीस, म्हणजे आपण वीस ज्या समसंख्या काढून घेतल्या त्या लिहायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं, त्याला भागाकारामध्ये पुन्हा दोन करायचं आणि गुणाकारामध्ये आता बघा ही स्टेप तुम्हाला समजली असेल, वीस भागाकारामध्ये दोन, कारण का आपण वीस संख्या काढून घेतलेल्या आहेत, समसंख्या आपल्या किती आलेल्या आहेत वीस आलेल्या आहेत. आपल्याला समसंख्यांची बेरीज विचारली म्हणून आपण समसंख्या काढून घेतल्या. मग समसंख्या आल्या वीस, आता त्याच्यामध्ये काय करायचं वीस भागिले दोन गुणाकारामध्ये बघा अकरा पासून पन्नास पर्यंत, अकरा पासून पन्नास पर्यंत आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे की पहिली समसंख्या घ्यायची आहे. अकरा पासून पन्नास पर्यंतची पहिली समसंख्या कोणती, तर अकरा नंतर येणारी जी बारा आहे ती आहे पहिली समसंख्या आणि शेवटची समसंख्या तुमची किती असणार आहे, पन्नास असणार आहे, पन्नास असणार आहे. म्हणजे बघा इथं कुठली संख्या आहे बघायची, ती समसंख्या विचारलेली संख्या सम आहे का विषम आहे ते बघायचं आणि मग तुम्ही इथली पहिली समसंख्या जी येणार आहे ती घ्यायची, शेवटची जी समसंख्या येणार आहे ती घ्यायची. समजा इथे एकोणपन्नास असतं, समजा इथे एकोणपन्नास असतं तर तुम्ही शेवटची समसंख्या कोणती घेतली असती तर अठ्ठेचाळीस घेतली असती. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जर इथे एकोणपन्नास असतं तर शेवटची समसंख्या तुम्हाला अठ्ठेचाळीस घ्यायची आहे, परंतु इथं जी दिलेली संख्या समसंख्या आहे पन्नास, म्हणून आपण काय केलेलं आहे शेवटची जी संख्या आहे ती पन्नास या ठिकाणी उतरून घेतलेली आहे. आणि मग आता आपल्याला सोडवायचं आहे बघा, बे एकी बे, बेन दहा वीस, दहा गुणिले पन्नास आणि बारा या ठिकाणी किती झाले बासष्ट, बरोबर उत्तर तुमचं आलं किती सहाशे वीस. म्हणजे हे तुमचं काय आहे उत्तर आहे. म्हणजे अकरा पासून ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची जी बेरीज आहे ती बेरीज किती आहे या ठिकाणी सहाशे वीस आहे. बघा तुम्हाला समजलंय का? बघा काय केलं आपण, अकरा ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज आपल्याला काढायची आहे. मग जर सर्व समसंख्यांची बेरीज आपल्याला विचारली असेल तर आपल्याला समसंख्या माहीत असणं आवश्यक आहे आणि सम किंवा विषम संख्या आपल्याला काढायची असतील तर त्याच्या अगोदर आपल्याला नैसर्गिक संख्या काढणं महत्त्वाचं आहे की एकूण नैसर्गिक संख्या किती आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण हेच तुम्हाला सांगितलेलं आहे की नैसर्गिक संख्या कशा काढायच्या, समसंख्या कशा काढायच्या आणि विषम संख्या कशा पद्धतीने काढायच्या. ते लेक्चर बघितल्याशिवाय तुम्ही हे लेक्चर बघू नका, त्या लेक्चरशिवाय तुम्हाला हे लेक्चर अजिबात कळणार नाही. आता एवढी मोठी स्टेप तुम्हाला परीक्षेमध्ये फॉलो करायची नाही. ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करणार त्यावेळेला तोंडी या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट उत्तरापर्यंत जाता येणार आहे, तुम्हाला हे डायरेक्टली काढता येणार आहे. काय केलं बघा, अकरा ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती असा प्रश्न होता, म्हणून आपण समसंख्या काढून घेतल्या. त्याच्या अगोदर समसंख्या काढण्यासाठी आपण नैसर्गिक संख्या काढून घेतल्या. मग नैसर्गिक संख्या काढत असताना आपण काय केलं, मोठी संख्या त्यातून छोटी संख्या वजा केली आणि त्याच्यामध्ये अधिक एक मिळवला, आपलं उत्तर आलं चाळीस. या चाळीस उत्तराला आपण ज्यावेळेस दोनने भाग दिला त्यावेळेला आपल्याला काय मिळालं, सम आणि विषम संख्या मिळाल्या. म्हणजे सम संख्या वीस आहेत आणि विषम संख्या वीस आहेत. आता सम आणि विषम या दोन्ही संख्या तेवढ्याच का आल्या असतील तर या ठिकाणी एक संख्या विषम आहे आणि एक संख्या सम आहे. आणि अशा पद्धतीनं सम आणि विषम संख्या समान केव्हा येतात किंवा एक जो बाकी राहतो तो कशा पद्धतीने मिळवायचा आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आपल्या सम विषम आलेले आहेत किती वीस, आणि आता शेवटला आपल्याला बेरीज करायची आहे म्हणून वीस भागिले दोन, हे नेहमी दोन करायचंच आहे, लक्षात ठेवा. नेहमी दोन आपल्याला करायचं आहे. जेवढ्या काही समसंख्या असतील त्याला भागाकारामध्ये दोन करायचे म्हणजे त्याची निमपट करायची आणि मग गुणाकारामध्ये पहिली समसंख्या घ्यायची जी काही दिली असेल ती समसंख्याच का घ्यायची, तिथं आपल्याला समसंख्यांची बेरीज विचारलेली आहे. त्याच्यानंतर शेवटची समसंख्या घ्यायची, ती आलेली आहे आपली पन्नास आणि मग हे सोडवल्यानंतर तुमचं उत्तर जे आहे ते किती येणार आहे, सहाशे वीस येणार आहे. आता टाईप नंबर दोनचं जे गणित आहे ते आपण बघूया.
टाईप नंबर दोनचं गणित बघूया. बघा इथं काय सांगितलेलं आहे तुम्हाला की एकवीस ते सत्तर पर्यंत, बघा एकवीस ते सत्तर पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज. बघा या ठिकाणी विषम संख्यांची बेरीज किती. आता इथे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा विचारलेलं काय आहे, विषम संख्या. तुम्हाला विषम संख्येची बेरीज काढायला सांगितलेली आहे. मग काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला नैसर्गिक संख्या काढून घ्यायची. बघा काय केलं, मोठ्या संख्येतून आपण लहान संख्या वजा केली आणि त्याच्यामध्ये अधिक एक मिळवला, बरोबर उत्तर किती आलं बघा, दहातून एक गेला उरले नऊ, दिलेला आजच्या परत घेतला, सातातून तीन गेले उरले चार आणि अधिक एक मिळवला, बरोबर उत्तर तुमचं किती आलं पन्नास, म्हणजे एकोणपन्नास आणि एक पन्नास हे तुमचं आलं उत्तर. म्हणजे नैसर्गिक संख्या किती आल्या पन्नास. आता काय करायचं, या पन्नासला ज्यावेळेस आपण दोनने भाग देतो त्यावेळेला आपल्याला सम किंवा विषम संख्या मिळतात. मग पन्नासला दोनने भाग दिला, उत्तर किती आलं पंचवीस. मग या पंचवीस तुमच्या काय झाल्या, पंचवीस सम संख्या झाल्या आणि पंचवीस विषम संख्या झाल्या. पंचवीस सम झाल्या आणि पंचवीस या ठिकाणी काय झाल्या, विषम संख्या झाल्या. आणि मग आता तुम्हाला बेरीज करायची. मग बेरीज करत असताना काय करायचं, जेवढ्या काही संख्या आलेल्या आहेत किती पंचवीस, त्याला भागाकारामध्ये दोन करायचे, गुणिले एकवीस ते सत्तर पर्यंत तुम्हाला विचारलेलं आहे विषम संख्या. लक्षात ठेवा काय विचारलेलं आहे, विषम संख्या. मग पहिली विषम संख्या किती आहे एकवीस, आणि आता शेवटची विषम संख्या जर विचारली तुम्हाला तर या ठिकाणी सत्तर ही कशी आहे, सम संख्या आहे. मग विषम संख्या किती येणार, एकोणसत्तर येणार, एकोणसत्तर येणार. आणि मग आता हे तुम्हाला सोडवायचं आहे. बघा पंचवीस भागिले दोन गुणाकारामध्ये नऊ आणि एक दहाशे शून्य, आजच्याला एक, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ. बघा एकोणसत्तर आणि एक सत्तर आणि वीस नव्वद. मग हे सोडवायचं बे की बे आणि पंचेचाळीस दोन्ही नव्वद. आणि हा जर गुणाकार तुम्ही केला बघा पंचेचाळीस गुणिले पंचवीस, बघा पंचवीस पाचा सव्वाशे, हातच्याले बारा, पंचवीस चौक शंभर आणि हे एकशे बारा म्हणजे एक हजार एकशे पंचवीस किंवा अकराशे पंचवीस या ठिकाणी काय आलेलं आहे तुमचं उत्तर आलेलं आहे. बघा आपण काय केलं, विषम संख्या काढून घेतल्या पहिल्यांदा. विषम संख्या काढून घेण्यासाठी आपल्याला नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या होत्या. नैसर्गिक संख्या आल्या पन्नास, त्याला दोनने भाग दिला, त्यावेळेला आपल्याला विषम संख्या मिळाल्या. विषम संख्या मिळाल्याच्या नंतर आता आपल्याला शेवटी बेरीज करायची आहे. मग बेरीज करत असताना आपण काय केलं की पंचवीस भागिले दोन गुणाकारामध्ये पहिली जी विषम संख्या आहे एकवीस ती घेतली आणि दुसरी शेवटची जी विषम संख्या आहे ती सत्तर ही समसंख्या असल्यामुळे आपण काय केलं एकोणसत्तर ही विषम संख्या घेतली. जर समजा तुम्हाला या ठिकाणी वीस संख्या असती, वीस संख्या असते आणि तुम्हाला असं सांगितलं असतं की वीस पासून सत्तर पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती, तर आपण या ठिकाणी पहिली जी विषम संख्या आहे ती किती घेतली असती, एकवीस घेतली असती. ही गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे की पहिली जी संख्या आहे ती कोणती घ्यायची आहे आणि शेवटची जी संख्या आहे ती कोणती घ्यायची आहे. इथं बघायचं, जर विषम विचारले असेल तर पहिली विषम घ्यायची आहे. एकवीस पासून सत्तर पर्यंत आपण मोजत असताना पहिली त्याच्यामध्ये एकवीस ही विषम संख्या येते आणि शेवटी सत्तरच्या अगोदर जी एकोणसत्तर आहे ती या ठिकाणी विषम संख्या आहे, म्हणून आपण ती विषम संख्या घेतलेली आहे, कारण सत्तर जी आहे ती कशी आहे, समसंख्या आहे. आणि मग शेवटी आपण अशा पद्धतीने बेरीज केली, आपलं उत्तर आलेलं आहे किती, अकराशे पंचवीस. आता शेवटचं आपण गणित बघूया, तिसरं. बघा, तिसऱ्या क्रमांकाचं जे गणित आहे ते बघूया की पंधरा ते पासष्ट पर्यंत, पंधरा ते पासष्ट पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, सगळ्यात महत्त्वाचं आता आपल्याला काय आहे, आपण सम आणि विषम संख्यांचं बघितलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, नैसर्गिक संख्यांची बेरीज बघायची आहे. मग बघा, नैसर्गिक संख्यांची बेरीज करत असताना तुम्हाला या ठिकाणी पासष्ट एक पहिल्यांदा नैसर्गिक संख्या काढून घ्याव्या लागतील. मग काय केलं आपण, पासष्ट वजा पंधरा अधिक एक. बघा पासष्ट वजा पंधरा अधिक एक, मग हे उत्तर किती आलं, पाचातून पाच गेले शून्य, सहातून एक गेला उरले या ठिकाणी पाच आणि अधिक या ठिकाणी एक, किती झाले, झाले एक्कावन्न. किती झाले, नैसर्गिक संख्या आल्या आपल्या एक्कावन्न. आता काय करायचं आपल्याला, एक्कावन्न भागाकारामध्ये दोन गुणिले पहिली जी समसंख्या आहे या ठिकाणी पंधरा आणि दुसरी समसंख्या आहे किंवा शेवटची समसंख्या या ठिकाणी किती आहे पासष्ट. आता बघा एक्कावन्न गुणिले भागिले दोन गुणिले बघा पाच आणि पाच दहाशे शून्य, आजच्याला एक, सहा आणि एक सात आणि या ठिकाणी ही एक आठ, बे की बे चाळीस दुने ऐंशी. मग आता एक्कावन्न गुणिले चाळीस, बघा एक्कावन्न गुणिले चाळीस, चार एके चार, चार पंचे वीस, बरोबर किती झाले दोन हजार या ठिकाणी चाळीस जे तुमचं उत्तर आहे ते या ठिकाणी आलेलं आहे, दोन हजार चाळीस हे उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सोडवायचं आहे. फक्त काय केलेलं आहे बघा, तुम्हाला या ठिकाणी नैसर्गिक संख्या विचारलेली आहे का समसंख्या विचारलेली आहे का विषम संख्या विचारलेली आहे हे चांगल्या पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. जर समसंख्या विषम संख्या असतील तर इथं देणाऱ्या संख्येकडे तुमचं लक्ष असणं आवश्यक आहे. तर या जी टाईपची गणित आहे अशा पद्धतीची गणित तुम्हाला विचारली जातात, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आपले जे व्हिडिओ आहेत ते वारंवार तुम्ही बघा.
या व्हिडिओची म्हणजे या व्हिडिओचा जो उपयोग आहे तो तुम्हाला पुढे जाऊन सुद्धा होणार आहे. अनेक पद्धतीची जी गणितं आहेत ती या बेसवरती आधारलेली आहेत आणि त्याचा उपयोग तुम्हाला अनेक गणितं सोडवताना होणार आहे. मित्रांनो, आपण जे विद्यार्थी गणितामध्ये पूर्णपणे कच्चे आहेत अशा विद्यार्थ्यांना घेऊन पुढे जात आहे. त्यामुळं आपल्याला छोटे छोटे व्हिडिओ बनवून त्या विद्यार्थ्यांना, आपल्याकडे तीन महिन्यांचा वेळ आहे, या तीन महिन्यामध्ये आपल्याला हा पोर्शन जो आहे तो संपूर्णपणे कंप्लीट करायचा आहे. या व्यतिरिक्त जे जी के वगैरे तुम्हाला वाचायचं आहे ते जी केसाठी आपलं ई बुक आहे. ते ई बुक वाचल्यानंतर मार्केटमधलं कुठलंही पुस्तक तुम्हाला पोलीस पाटील भरतीसाठी असेल किंवा पोलीस भरतीसाठी असेल वाचायची गरज भासणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता याच्यावरतीच एक प्रश्न असतो, एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आता ज्यावेळेस आपण सरासरी नावाचं प्रकरण बघणार आहे, सरासरी खरं तर या प्रकरणामध्ये हे गणित विचारलं जातं, परंतु इथं थोडंसं आपल्याला नैसर्गिक संख्या, समसंख्या किंवा विषम संख्या हे प्रकरण आहे, त्यामुळे इथंच आपण काय करूया, या टाईपचं जे गणित आहे ते गणित या ठिकाणी बघूया आणि मग आपण या ठिकाणी थांबूया. बघा, पहिल्यांदा तुम्हाला विचारलं की नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या बघा, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, एक पासून अनंतपर्यंत, तीन, चार, पाच किंवा सहा असं करत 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 अनंतपर्यंत काय असतात, नैसर्गिक संख्या असतात. त्यानंतर बघा समसंख्या, समसंख्या दोन, चार, सहा, आठ, दहा असं करत करत अनंतपर्यंत या समसंख्या आहेत. त्यानंतर विषम संख्या, विषम संख्या बघा एक, तीन, पाच, सात, नऊ असं करत करत अनंतपर्यंत या काय आहेत, विषम संख्या आहेत. आणि मग एखादा पाढा घ्या तुम्ही, एखादा पाढा किंवा त्यालाच आपण एखादी पट म्हणतो. समजा चारचा पाढा आहे, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, अशा पद्धतीने ही पट वाढत जाते, म्हणजे चारच्या पटीमध्ये ही संख्या वाढत जाते. आता या सगळ्यांच्या मध्ये जर तुम्ही एक कॉमन गोष्ट जर लक्षात ठेवली बघा, कॉमन जर गोष्ट लक्षात ठेवली तर यामध्ये काय दिसते तुम्हाला की जो फरक आहे, जो फरक आहे तो कसा आहे या ठिकाणी समान आहे, फरक समान आहे. म्हणजे याच्यातला जर तुम्ही फरक बघितला तर हा फरक कसा आहे, हा फरक जो आहे तो समान या ठिकाणी तुम्हाला दिसून येतो. आणि जर असा फरक समान असेल आणि याच्यामध्ये जर तुम्हाला सरासरी काढा अशा पद्धतीचा प्रश्न विचारला असेल तर काय करायचं बघा, जर तुम्हाला सांगितलं की चारच्या पाड्याची सरासरी किती, चारच्या पाड्याची सरासरी किती, सरासरी किती असा प्रश्न आहे. मग इथे तुम्हाला काय दिसतंय की फरक समान आहे, चारच्या पाड्यामध्ये फरक समान आहे, चार एक चार, चार दोन आठ, म्हणजे चार चारचा फरक आहे. मग काय करायचं, सगळ्यात अगोदरची संख्या म्हणजे चारचा पाडा कुठून सुरू होतो चार आणि शेवट कुठं होतो चार दहा चाळीस मध्ये. मग तुम्हाला काय करायचं आहे, पहिली संख्या घ्यायची चार अधिक शेवटची संख्या घ्यायची चाळीस आणि फक्त भागाकारामध्ये दोन करायचं. बघा किती, चव्वेचाळीस भागिले दोन बरोबर या ठिकाणी उत्तर तुमचं किती, बावीस उत्तर येईल. तर हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे काय करायचं, अशा पद्धतीने जर फरक समान आला तर दिलेल्या संख्येची पहिली संख्या घ्यायची आणि शेवटची संख्या घ्यायची आणि मग त्याला भागाकारामध्ये दोन करायचं, म्हणजे तुमची सरासरी येईल. आता दुसरं एक उदाहरण सांगतो की तुम्हाला दोन ते चाळीस पर्यंतच्या चाळीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी समसंख्यांची सरासरी किती सरासरी किती सरासरी किती. आता दोन ते चाळीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती म्हणजे बघा पहिली संख्या कोणती असेल दोन, मग चार, मग सहा, मग आठ, असं करत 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 कुठेपर्यंत असणार चाळीस पर्यंत असणार. म्हणजे याच्यामध्ये काय झाला, या ठिकाणी फरक समान झाला आणि फरक ज्यावेळेस समान असेल त्यावेळेला काय करायचं, पहिली संख्या घ्यायची, पहिली संख्या आपण घेतली दोन, शेवटची संख्या घ्यायची किती चाळीस आणि त्याला भागाकारामध्ये काय करायचं दोन करायचं, म्हणजे चाळीस आणि दोन बेचाळीस भागिले दोन बरोबर एकवीस बरोबर एकवीस ही तुमची काय आहे सरासरी आहे. त्यामुळे मित्रांनो नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या याच्यावरती जेवढी काही गणितं आहेत ती गणितं या ठिकाणी संपलेली आहेत. पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला येणाऱ्या संख्येनंतरची पुढची संख्या बघायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला एक टॉपिक आहे अंकांची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार या सगळ्या क्रिया आहेत, त्या सगळ्या क्रिया अभ्यासायच्या आहेत. संख्या हा टॉपिक जो आहे तो खूप मोठा टॉपिक आहे. अजून आपल्याला पाच सहा सात लेक्चर घ्यावे लागतील. जेवढी काय होतील तेवढी लेक्चर आपण घेऊन या ठिकाणी संख्या हे प्रकरण आपण कंप्लीट करू आणि मग त्याच्यानंतर आपल्याला क्रमाने जी काही विभाज्यतेच्या कसोट्या वगैरे आहेत ही प्रकरणं चांगल्या पद्धतीने अभ्यासायची आहेत. तुमच्याकडे वेळ आहे, त्या वेळेचा सदुपयोग करा. ज्याने आपली बॅच घेतली नसेल त्यांनी बॅच घ्या. अतिशय सा साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवत आहे. एकदम व्हास्ट किंवा एकदम डीप या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करण्याची गरज नाही. तुम्हाला नेमका कोणता अभ्यास करायचा आहे हे कळायला पाहिजे. तुम्ही जर मोठी मोठी पुस्तकं वाचत बसला तर त्याचा आणि या सरळ सेवेच्या भरतीचा मित्रांनो काही संबंध नसतो. ज्या त्या परीक्षेचा पॅटर्न ठरलेला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन होणं गरजेचं आहे आणि तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन झालं तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस या ठिकाणी वाढत असतात. त्यामुळं ज्यांनी कोणी आपली बॅच लावली नसेल त्यांनी बॅच लावा. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून तुम्हाला काय वाटतंय ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा निश्चितपणे सांगायला विसरू नका. धन्यवाद.